नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण वडगाव रासाई या परिसरामध्ये आलो आहोत.
नमस्कार.
या ठिकाणचे प्रगतशील बागायतदार कैलास संपत शेलार साहेब यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. मित्रांनो, हा ऊस जे पाहतोय आपण, हा ऊस बांबूसारखा ऊस तयार झालेला आहे. त्यांचे मित्र सोबत आत्ता हरिभाऊ शेलार साहेब पण उपस्थित आहेत.
हरिभाऊ शेलार.
कसा वाटतो ऊस सर?
एकच नंबर.
हे पाहतोय आपण, अगदी बांबूसारखा ऊस. याआधी ऊस असा निघत होता का?
याआधी असा एवढा झाड कधीच होत नव्हता.
म्हणजे एका ऊसाचं वजन केलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी साडेचार पाच किलो वजन आहे नवीन कोंबाचं सुद्धा.
मान दुखायला लागली याच्या वजनाने.
हा, हे पाहतोय, हे पहा, अगदी बघण्यासारखं आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर पहा, पूर्ण हात जरी हे केला तरी त्याच्यामध्ये दोन बोटं बसतील एवढी गॅप आहे. तर असे ऊस तुम्हाला कधी असे पाहायला मिळतो का पूर्वी, तीन वर्षापूर्वी?
कधी आयुष्यात नाही मिळाली बघायला अशी ऊस.
हा, आणि पूर्वी उत्पादन आपलं एक साधारणतः चाळीस पंचेचाळीस पन्नास टनापर्यंत होतं.
हा, पन्नास साठ,
केरन टेक्नॉलॉजी यूज केल्यानंतर किती निघालं?
एकशे दहा, एकशे वीस,
चाळीस पन्नास निघत होतं, त्याच्यानंतर पंच्याहत्तर टन निघालं आणि मागच्या वर्षी एकशे दहा टन निघालं आणि या वर्षीसुद्धा एकशे दहा टन क्रॉस होईल असा अंदाज या ठिकाणी आहे.
हा, पंच्याहत्तर निघाले.
पाहूया हा ऊस किती निघतोय. बांबूसारखा ऊस आहे, पाहतोय.